तुम्ही पुढच्या वर्षीच्या गाळाच्यासाठीचं काय प्रयोजन करणार आहात ते सांगा. आणि आम्हाला पूर्ण कल्पना आहे की आचारसंहिता आहे आणि सगळं आहे, पण हे जे गोष्ट आहे, पाणी ही गोष्ट आहे, हे जीवनावश्यक आहे. आणि रोज म्हणजे मी ते सांगते, रोज आमच्या घरी इकडे प्रत्येकांच्या घरी ग्रामस्थ अवलंबून आहेत पाणी ह्याच्यासाठी, बरोबर. आम्ही नळाचं कनेक्शन नाही दिलं आणि बोलले हर्षदा नालायक आहे, मी एक्सेप्ट करेन, हर्षदा नालायक आहे, इकडले सगळेजण एक्सेप्ट करतील. पण पाण्यासाठी आम्ही तुमच्यावर डिपेंड आहोत. आमच्या कुठल्याही गावामधनं तुम्ही कुठली पाणीपट्टी माफ केली का? एवढ्या एवढ्या ह्याच्यामध्ये जर पाणी येत नाही असं तुमचं म्हणणं आहे, तुमच्याकडे पाणी नाही, पाण्याची सोय नाही, तर तुम्ही आमची घरपट्टी माफ केली, आपलं पाणीपट्टी माफ केली का? त्याच्यात कुठल्या एक रुपयाची पण तुम्ही कधी सूट दिलेली नाही. ठीक आहे, करत नाही. काही दिवसांनी पत्र येईल की तुम्ही पाणी देणारच नाही म्हणून, मग आम्ही काय करायचं तेव्हा?
नाही, त्यांचा येतो पत्र. आता येईल बघा, तुम्हाला पाणी पुरवठा स्थगित केलेला आहे.
आणि धरण स्थगित केलेला आहे, मग तेव्हा काय?
कारण.